27 जुलै भव्य अभिष्ट चिंतन सोहळा. शांत, संयमी, संघर्षशील व्यक्तिमत्व, प्रत्येक शिवसैनिकाचा श्वास, शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आपणास अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. अरे, तुझ्या 700 पिढ्या उतरल्या तरी त्यांच्या छाताडावरती पाय रोवून भगवा फडकवण्याची ताकद या शिवसेनेमध्ये आणि मर्द शिवसैनिकांमध्ये आहे, हा विश्वास देणारे आमचे साहेब.
2 दिवसात जर नागरिकांना, लाभार्थ्यांना रेशन नाही मिळालं तर आम्ही शिवसेनेच्या वतीने याच ठिकाणी आंदोलन करू. केंद्राचा आदेश आहे राज्य शासनाला की जर मशनीमध्ये प्रॉब्लेम असेल, सर्व्हरमध्ये प्रॉब्लेम असेल तर त्या महिन्यामध्ये ऑफलाईन रेशन वितरण करावं. ज्यांना जुलै महिन्यामध्ये रेशन मिळालेलं नाही आहे त्यासाठी निवेदन दिलं आहे.
येणाऱ्या एक महिन्यानंतर सगळे सण आपल्या समोर आहेत, डोळ्यासमोर. तर एक सगळ्या नागरिकांना लवकरात लवकर धान्य भेटून त्यांच्या घरात सगळे व्यवस्थित राहू, त्यासाठी आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं.
मॅडमने तात्काळ दखल घेऊन प्रत्येक रेशन दुकानदाराला आदेश काढून 2 दिवसामध्ये ऑफलाईन रेशन हे भुसावळकरांना आणि भुसावळ तालुक्यातील नागरिकांना मिळणार आहे असं आम्हाला सांगितलेलं आहे. आज आम्ही शिवसेनेच्या वतीने तहसीलदार मॅडमला रेशन दुकानदार आणि जे रेशन लाभार्थी आहे ज्यांना जुलै महिन्यामध्ये रेशन मिळालेलं नाही आहे त्यासाठी निवेदन दिलं आहे. आणि रेशन मिळण्याचं न मिळण्याचं जे कारण आहे ते ऑनलाईन जी प्रोसेस आहे रेशनची, ती मशीन त्या नादुरुस्त असल्यामुळे किंवा ऑनलाईन प्रॉब्लेम असल्यामुळे जुलै महिन्यामध्ये कुठल्याच रेशन धारकाला रेशन मिळत नाही आहे. आम्ही तहसीलदारांना मागणी केलेली आहे की 17 तारखेला केंद्राचा आदेश आहे राज्य शासनाला की जर मशनीमध्ये प्रॉब्लेम असेल, सर्व्हरमध्ये प्रॉब्लेम असेल तर त्या महिन्यामध्ये ऑफलाईन रेशन वितरण करावं. तो आदेशसुद्धा आम्ही मॅडमला दाखवलेला आहे आणि त्या आदेशाच्या प्रतनुसारच मॅडमने तात्काळ दखल घेऊन 2च दिवसात नागरगोजे साहेब जे अन्न पुरवठा शाखेचे अधिकारी आहे त्यांना बोलवून 2 दिवसामध्ये प्रत्येक रेशन दुकानदाराला आदेश काढून 2 दिवसामध्ये ऑफलाईन रेशन हे भुसावळकरांना आणि भुसावळ तालुक्यातील नागरिकांना मिळणार आहे असं आम्हाला सांगितलेलं आहे. 2 दिवसात जर नागरिकांना, लाभार्थ्यांना रेशन नाही मिळालं तर आम्ही शिवसेनेच्या वतीने याच ठिकाणी आंदोलन करू आणि लाभार्थ्यांना त्यांचा हक्क मिळवून देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही जे मॅडम प्रांत आपलं आज जे आम्ही मॅडम तहसीलदार मॅडम साहेब आमच्याजवळ काही आपल्या भुसावळातले जे लाभार्थी धान्याचे यांना जुलैमध्ये धान्य नाही भेटलेलं आहे, तर ते त्यांची आम्ही समस्या घेऊन आज तहसीलदार मॅडमकडे आले असता आम्ही मॅडमला सांगितलं की जुलैमध्ये जे त्यांना जे भेटलं नाही आहे तर ऑफलाईन तुम्ही धान्य द्या अशी वाटप करा.
तहसीलदार,
तसंच केंद्र शासनाने पत्रही दिलेलं आहे. त्या अनुषंगाने मॅडमने जे आपले अन्नपुरवठ्याचे अधिकारी आहे नागोर साहेब यांना बोलवून तसे आदेश दिलेले आहेत. 2 दिवसात त्यांना नक्कीच ऑफलाईन धान्य मिळणं आपल्या सगळ्या माता बहिणींना आणि आता येणाऱ्या एक महिन्यानंतर सगळे सण आपल्या समोर आहेत डोळ्यासमोर, तर एक सगळ्या नागरिकांना लवकरात लवकर धान्य भेटून त्यांच्या घरात सगळे व्यवस्थित राहू त्यासाठी आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं.
जे स्वप्न शिवसेना प्रमुखांनी दाखवलेलं आहे त्या स्वप्नासाठी मी माझं आयुष्य वाहून टाकलेलं आहे. त्या वाटेल ते मी करीन, दिवस रात्र मेहनत करीन, आकाश पाताळ एक करीन, काय काय करायचं असं एकही गोष्ट मी शिल्लक ठेवणार नाही. पण मी बाळासाहेबांची एकही इच्छा अपूर्ण ठेवणार नाही. ही शपथ आणि वचन मी त्यांना देतो. नेहमी ते म्हणायचे की जोपर्यंत हा माझा कडवट निष्ठावंत शिवसैनिक माझा जिवंत आहे तोपर्यंत मी शिवसेना प्रमुख आहे.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आता भिडणार जरी आलो तुफान नव्या दमान रोखणार, गाजणार आता गाजणार, शिवरायांचा मान भगव्याची शान राखणार.
साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनाचं सोनं. आहे साहित्याची खाण, आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनाचं सोनं.
आधी आधी जुन्या काळामध्ये, अहो आधी आधी जुन्या काळामध्ये, माग म्हणलं की वाटायचं वाईट, माग म्हणलं की वाटायचं वाईट, पण आता माग माझी कॉलर टाईट, आता माग माझी कॉलर टाईट.
मी बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा. मी बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा. कडक जैल हुजी घ्यावा. मी हाय मांगाचा, मांगाचा, मांगाचा छावा. आहा, मांगाचा, मांगाचा, मांगाचा छावा. मी हाय मांगाचा, मांगाचा, मांगाचा छावा.
आधी आधी जुन्या काळामध्ये, अहो आधी आधी जुन्या काळामध्ये, मग म्हणलं की वाटायचं वाईट, मग म्हणलं की वाटायचं वाईट, पण आता माग माझी कॉलर टाईट, आता माग माझी कॉलर टाईट.
समदीकडे हाय आपल्या नावाचा गाजावाजा. शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.